नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. आत्ताच्या परिस्थितीनुसार आपण बघतो की या उपग्रही छायाचित्रामध्ये गुजरात, राजस्थान, मध्य प्रदेशच्या काही भागात पावसाचं वातावरण दाखवण्यात आलं आहे. महाराष्ट्रातही हलक्या पावसाचं वातावरण दाखवण्यात आलं आहे. आपण जवळपास चोवीस जुलैपर्यंत extended range model guideline forecast या मॉडेलनुसार जर पावसाचा अंदाज बघितला तर हा सव्वीस तारखेपासून तर तीन जुलैपर्यंत आत्ता तरी मध्य प्रदेश, गुजरात, छत्तीसगड, ओरिसा, पश्चिम बंगाल, बिहार, मध्य प्रदेश याच भागात किंवा उत्तर प्रदेश, राजस्थान असाच दाखवला आहे. दक्षिण भारतामध्ये पावसाचं प्रमाण कमी दाखवलं आहे. महाराष्ट्रातही पावसाचं प्रमाण कमी दाखवलेलं आहे. आपण तीन जुलैपासून दहा जुलैच्या दरम्यान मात्र विदर्भामध्ये आणि कोकणात पावसाचं प्रमाण वाढण्याचा अंदाज व्यक्त केला आहे. आणि थोडं मध्य महाराष्ट्र, मराठवाड्यात जे काही पावसाचं प्रमाण कमी दाखवलं आहे त्यात थोडी वाढ दाखवलेली आहे. दहा जुलै ते सतरा जुलैच्या दरम्यान देखील सामान्य पावसाचाच अंदाज मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात देण्यात आला आहे. तीच परिस्थिती सतरा ते चौदा जुलैच्या दरम्यान आहे. त्यामुळे एकूणच जुलै महिन्यामध्येही महाराष्ट्रात खूप पाऊस होईल असं नाही, परंतु सामान्य पावसाचा अंदाज आहे. जी एफ एस मॉडेलनुसार आज महाराष्ट्राच्या उत्तरेकडून विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असं पावसाळी वातावरण राहण्याची शक्यता आहे. मराठवाड्यातही तुरळक पाऊस होईल. महाराष्ट्रातील पावसाच्या प्रमाणात घट होईल, परंतु थोडं विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्राच्या उत्तरेकडील भागात आणि कोकणात पावसाचं प्रमाण हलकंसं राहणार आहे. एकोणतीस तारखेला मात्र महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. कोकणात मात्र मध्यम सरी होतील. तीस तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमीच आहे. कोकणात मात्र मध्यम सरींची शक्यता कायम आहे. एक तारखेला देखील महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण कमीच आहे. कोकण विभागातच पावसाचा अंदाज आहे. आपण बघतो की साधारण पश्चिम बंगाल, ओरिसाच्या दरम्यान कमी दाब तयार होत आहेत आणि ते उत्तरेकडे सरकत आहेत. त्यामुळे सध्या मान्सून ट्रफ ही अतिशय उत्तरेला सरकलेली आहे. हिमालयाच्या पॅरलल पावसाचा प्रभावही त्या बाजूला सरकलेला आहे. त्यामुळे दक्षिण भारतामध्ये सध्या पाऊस नाही आहे.
मात्र हवामानात जो बदल अपेक्षित आहे तो तीन तारखेपासून आहे. तीन तारखेला पुन्हा महाराष्ट्राच्या उत्तरेकडून म्हणजे विदर्भ, मराठवाडा, उत्तर आणि उत्तर महाराष्ट्र, कोकण असं मोठं पावसाळी क्षेत्र पुन्हा वाढणार आहे. जसा कमी दाब थोडा मध्य प्रदेशच्या दरम्यान जाईल तेव्हा महाराष्ट्रामध्ये पुन्हा पावसाचं प्रमाण वाढणार आहे. त्यामुळं चार तारखेलाही जी एफ एस मॉडेलने महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात पावसाचा अंदाज दिला आहे. पाच तारखेला देखील महाराष्ट्राच्या बऱ्याच भागात हलकं ते मध्यम स्वरूपाचं पावसाळी वातावरण राहील. मात्र उत्तर महाराष्ट्र आणि कोकण या ठिकाणी जोरदार पाऊस आपल्याला बघायला मिळणार आहे, कारण एक ट्रफ पश्चिम भागामध्ये तयार होणार आहे. की सातत्याने आपल्याला या भागात एक ट्रफ सक्रिय राहताना दिसणार आहे आणि त्यामुळे कोकण, उत्तर महाराष्ट्र असं पावसाळी वातावरण राहणार आहे. विदर्भाच्या उत्तरेकडूनही पावसाळी वातावरण राहणार आहे, मात्र इतरत्र पावसाचं प्रमाण कमीच राहणार आहे. सध्या आपण बघतो गुजरातमध्ये मुसळधार पावसाचं वातावरण आहे. मध्य प्रदेशवर अधूनमधून मुसळधार पावसाचं वातावरण तयार होत आहे. एकूणच आपण एक जो ट्रॉपिकल झोन बघतो, ज्याला आपण I T C Z असं म्हणतो, तर हा झोन असा तयार होतोय आणि हा या भागातून प्रवाहित होतोय. कधी त्याचा प्रभाव याही बाजूला जातोय, परंतु त्यातून संपूर्ण दक्षिण भारत हा वगळला गेलाय. जसे जसे ही ट्रफ खाली येणार आहे तसं महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण वाढणार आहे आणि याला अजून बराच वेळ लागेल असा अंदाज आहे. अठ्ठावीस तारखेला या मॉडेलने महाराष्ट्रात फारसं पावसाळी वातावरण दाखवलेलं नाही, मात्र कोकणात पाऊस होईल. एकोणतीसला तुरळक पावसाचा अंदाज मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, कोकण असा देण्यात आला आहे. तीस तारखेला केवळ कोकणात पाऊस आहे. एक तारखेला एक कमी दाबाचं क्षेत्र ओरिसा, विशाखापट्टणमकडे तयार होण्याची शक्यता आहे. दोन तारखेला हे कमी दाबाचं क्षेत्र बऱ्याच अंशाने महाराष्ट्राच्या दिशेने येताना दाखवलं आहे. तीन तारखेला प्राथमिकदृष्ट्या पूर्व विदर्भात याचा परिणाम होईल. थोडा मराठवाड्याच्या पूर्व भागातही परिणाम होण्याची शक्यता आहे. दरम्यानच्या काळात कोकणातही पाऊस वाढेल. चार तारखेला मात्र विदर्भातून हे कमी दाब मध्य प्रदेशकडे सरकेल आणि विदर्भाचा उत्तरेकडील भाग, उत्तर महाराष्ट्र आणि नाशिकसह कोकण मोठं पावसाळी क्षेत्र राहणार आहे, कारण या दरम्यान एक ट्रफ कोकणामध्ये तयार होईल. पाच तारखेलाचा प्रभाव गुजरात, राजस्थानकडे निघून जाईल. सहा तारखेला पुन्हा नव्याने वातावरण ओरिसा, छत्तीसगडवर तयार होईल. सात तारखेला नवीन कमी दाबाचा पुन्हा विदर्भात प्रभाव पडण्याची शक्यता आहे. आठ तारखेलाही हा विदर्भ, पूर्व विदर्भाच्या बऱ्याच भागात या कमी दाबाचा प्रभाव असणार आहे.
परंतु आपल्या अंदाजानुसार तरी हे सर्व येणारे कमी दाब पूर्व विदर्भातून मध्य प्रदेशकडे सरकून ते गुजरातवर जातील. त्यामुळे महाराष्ट्रात उत्तर मराठवाडा, विदर्भ, उत्तर महाराष्ट्र आणि कोकण असंच पावसाळी वातावरण राहणार आहे. त्यामुळे पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण मराठवाडा या ठिकाणी किंवा मध्य महाराष्ट्रातही थोडं पावसाचं प्रमाण कमी राहण्याची शक्यता आहे. एक तारखेपासूनपर्यंत कुठलाही कमी दाब नसल्यामुळे महाराष्ट्रात सामान्य परिस्थिती पावसाची राहणार आहे. मात्र मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र आणि कोकण यामध्ये कोकणात पावसाच्या जोरदार सरी होतील, इतरत्र हलक्या पावसाची शक्यता राहील. त्या पुढील पाच दिवसाच्या टप्प्यामध्ये म्हणजे दोन तारखेपासून सहा तारखेच्या दरम्यान थोडं उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भ, मराठवाड्याच्या पूर्व भागात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. कोकणातही पावसाचं प्रमाण अधिक राहील. जुलैतील पुढच्या पाच दिवसामध्ये साधारणपणे जे पावसाळी वातावरण दाखवलं जातं त्यात दोन कमी दाब हे महाराष्ट्रात येणार आहेत आणि त्यामध्ये संपूर्ण विदर्भ आणि उत्तर महाराष्ट्रात खास करून जळगाव जिल्ह्यामध्ये याचा प्रभाव पडेल. मराठवाड्याच्या खास करून थोडं छत्रपती संभाजीनगर, जालना, वाशिम, हिंगोली, नांदेड, लातूरच्या काही पूर्व भागामध्ये, बीडच्या उत्तरेकडे थोडा पावसाचा प्रभाव राहील. या दरम्यानच्या काळात कोकणात मात्र जोरदार सरी होत राहणार आहेत. फक्त सोलापूर, धाराशिव, सांगली पूर्व, पुणे पूर्व आणि सातारा पूर्व भागात, बीड दक्षिण आणि छत्रपती अहिल्यानगर दक्षिण भागात पावसाचं प्रमाण कमी राहणार आहे. आज या मॉडेलने कोकणात पावसाचा अंदाज दिला आहे. उद्या थोडं बीड, परभणी, लातूर, धाराशिव, पुणे पूर्व, सातारा या भागाबरोबरच रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज आहे. एकोणतीस तारखेला छत्रपती संभाजीनगर, जालना, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, परभणी, नांदेड, यवतमाळ, वर्धा, लातूर, धाराशिव, सोलापूर उत्तर, बीड, अहिल्यानगर, पुणे आणि पुणे पूर्व, सातारा पश्चिम, संपूर्ण कोकण आणि नाशिकसह जळगाव दक्षिणमध्ये पावसाळी क्षेत्र राहणार आहे. तीसला पावसाचं प्रमाण कमी आहे. जुलैच्या सुरुवातीला एक कमी दाब विदर्भाच्या दिशेने सरकण्याची शक्यता आहे, परंतु दरम्यानच्या काळात महाराष्ट्रात पावसाचं प्रमाण हे नांदेड, लातूर, सोलापूर पूर्व, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या भागात वाढेल.
दोन तारखेला आपण बघतो ते कमी दाब ओरिसा, छत्तीसगड, मध्य प्रदेश असा सरकतोय. त्याचा थोडा भाग महाराष्ट्रात परिणाम करेल. त्यामध्ये सोलापूर, लातूर, नांदेड, यवतमाळ, वर्धा, बुलढाणा, अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली, यवतमाळ, वर्धा या काही जिल्ह्यांमध्ये पाऊस होईल. कोकणातही वेगवान वारे या कमी दाबाकडे चालल्यामुळे कोकणातील पाऊसही वाढेल. विदर्भात मोठे पाऊस होऊ शकतात दरम्यानच्या काळात. गडचिरोली, चंद्रपूर, नागपूर, भंडारा, गोंदिया, यवतमाळ, वर्धा, अमरावती पूर्व भागामध्ये. परंतु हा कमी दाबच मध्य प्रदेशकडे सरकत असल्यामुळे त्याचा फार काळ विदर्भातही प्रभाव राहील असं वाटत नाही. परंतु अकोला, अमरावती, नागपूर, भंडारा, गोंदिया जिल्ह्यात जोरदार ते अतिजोरदार पाऊस होऊ शकतो. याचा परिणाम उत्तर महाराष्ट्रातही जळगाव, नंदुरबार, धुळे आणि जळगाव, नाशिक या भागात सुद्धा होऊ शकतो, कोकणातही होऊ शकतो. पाच तारखेला वातावरण कमी राहील. सहा तारखेला वातावरण कमीच आहे, परंतु पूर्व विदर्भात पावसाचं प्रमाण वाढू शकतं. सात तारखेला पुन्हा एक नव्याने कमी दाब येईल आणि तो विदर्भाच्या काही जिल्ह्यांमध्ये पुन्हा मोठं मोठं पावसाळी वातावरण तयार करू शकतो. परंतु या कमी दाबांचा कल हा मध्य प्रदेशकडे असल्यामुळे किती प्रमाणात पाऊस विदर्भात होईल हे बघावं लागेल. परंतु या कमी दाबांमुळे देखील महाराष्ट्रात हलक्या ते मध्यम सरी मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि कोकणात होणार आहेत. साधारण सात आठ तारखेला येणाऱ्या कमी दाबाचा परिणाम विदर्भ मराठवाड्यात अधिक होण्याची शक्यता आहे. नऊ तारखेला पुन्हा हे वातावरण कमजोर होऊन मध्य प्रदेशकडे सरकेल. त्यामुळे माझा अंदाज आहे की या दरम्यानच्या काळात महाराष्ट्रात गरजेपुरता पाऊस होणार आहे, परंतु पाण्याचे पाऊस व्हायला किंवा तलाव भरण्यासाठी, नद्या पुन्हा प्रवाहित होण्यासाठी, पुन्हा बंधारे भरण्यासाठी आपल्याला थोडं जो मोठे पाऊस असतात ते जुलैच्या उत्तरार्धात, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये असतात. सध्याचा पाऊस हा कोकण विभागामध्ये आणि पश्चिम घाटावर अधिक असतो, पूर्व विदर्भात अधिक असतो आणि त्यामुळे या भागात पाऊस होत राहतील. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराजा.